Hi friends, good morning. Friends, मी माझ्या एका कामासाठी आम्ही नायगावला जातोय, पण त्याच्या आधी मी चालले आमच्या होळीच्या भाजी मार्केटमध्ये. मला घ्यायची आहे मोठी मेथी आणि त्या मोठ्या मेथीपासून कसुरी मेथी कशी बनवतात आणि त्याचे बेनिफिट्स काय आहे, तर आता ती पावसाळ्यासाठी मी ती मेथी भरून ठेवणार आहे. सो आता आपण भाजी मार्केटमध्ये जाऊया आणि तिथून मेथी घेऊया. वीस रुपये जोडीप्रमाणे गावठी मेथी घेतलेली आहे मी आता. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहिलं मी आलं, मिरची, कोथिंबिरी आणि मेथीची भाजी घेतलेली आहे. ही आपली गावठीच मेथीची भाजी मला मिळालेली वीस रुपये जुडीप्रमाणे. आता आपण उशिरा गेल्यामुळे थोडासा बाजार आटपलेला आहे तिथला आणि मी चालले नायगावला मी सांगितल्याप्रमाणे. तर आता माझा घरी वेळ वाया जाऊ नये, वाचवायचा आहे वेळ मला, म्हणून मी सगळी पिशवी आणि माझा डब्बा वगैरे सोबत आणलेला. गाडीत बसल्या बसल्या आता मी ही मेथी साफ करणार आहे आणि मग पुढची प्रोसेसिंग घरी गेल्यानंतर करणार आहे. आता ही मेथी आहे, ही मेथी मी गाडीत बसल्या बसल्या साफ करणार आहे. आपण जसं रुटीन थोडीशी जाडसर देठं वगैरे ठेवून साफ करतो त्याप्रमाणेच मी साफ करणार आहे. मी घरनं येताना डब्बा आणि पिशवी सोबत घेऊन आलेले आहे. आता गाडीमध्ये बसल्या बसल्याच एक क्रिया सगळी करायची आपण. हे बघा, थोडेसे पाले जाडसर देठ अशी ठेवून मी ही मेथी साफ करणार आहे. थोडंसं आमच्या मिस्टरांचं काम वाढणार आहे नंतर गाडी साफ करायला, पण ते जाण्याच्या एक तासामध्ये माझी इथे खूप कामं होणार आहेत. फ्रेंड्स, मी काल बाजारातून आणलेले हिरवे वाटाणे पण सोलायला इथे आणलेले आहेत. काय करणार आता, इलाज नाही माझ्याकडे. फ्रेंड्स, नायगावच्या खाडीजवळ पोहोचलेले आहेत ऑलमोस्ट. तर आम्हाला जायचं आहे जुचंदरला. फ्रेंड्स, आता नायगावच्या ब्रिजवरनं आम्ही जातोय. बाजूला तुम्ही पाहताय सॉल्ट पॅन आहे, त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे. फ्रेंड्स, जुचंद्र स्टेशनचा हा फाटक ओलांडत आहोत.
फ्रेंड्स, मी जुचंदरला जाऊन आलेली आहे. जाताना आम्ही नायगाव पाली मार्गे गेलेले आणि आता येताना आम्ही उम्या मार्गे आलेलो आहोत. आता हे आपल्या उम्या फाटकाच्या इकडचं सॉल्ट पॅन आहे, मिठागर. आणि मी मेथी जी साफ केलेली आहे त्यांचं मी तुम्हाला घरी जाऊन ती कसुरी मेथी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. तर फ्रेंड्स, आता ही मेथी साफ केलेली मी पाच एक मिनटं अशी पाण्यामध्ये भिजवलेली आहे आणि मी आता ही धुवून ही माझ्याकडे स्टीलची गाळणी आहे, ह्याच्यामध्ये मी एक दहा पंधरा मिनटं निथळवत ठेवणार आहे. त्यानंतर मी स्वच्छ कॉटनच्या कपड्याने सुकवून ती परातीमध्ये दोन तीन दिवस कडक उन्हात सुकायला ठेवणार आहे. आता मी असेच दोन तीन पाण्यातनं धुवून घेते प्रथम. तर फ्रेंड्स, माझी मोठी परात घेतलेली आणि परातीमध्ये मी कॉटनचं माझं एक उशीचं कवर होतं, तुमच्याकडे असेल पातळ कॉटनचं कापड तर तुम्ही घेऊ शकता. एक दहा पंधरा मिनटं मी पाणी निथळवण्यासाठी ठेवलेलं होतं. आता अशीच ही दोन ते तीन दिवस आपल्याला उन्हात सुकवायचे आहे. फ्रेंड्स, याचे भरपूर बेनिफिट्स आहेत. आपण कुठल्याही प्रकारचं fish curry, chicken curry, mutton curry आपण बनवतो त्यावेळेस सुंदर खमंग ह्याच्याने मिळतो आणि एक टेस्टही एकदम सुंदर असते. बाकीच्या इतर सीझनला आपल्याला मेथी मिळो न मिळो, पण आपल्याकडे जर ही कसुरी मेथी केलेली असेल तर आपल्याला पाच सहा महिने आपण ही प्रिझर्व करून ठेवू शकतो.
मेथी सुकवण्याचा आज दुसरा दिवस आहे. मेथी सुकवण्याचा आज तिसरा दिवस आहे आणि मस्त चांगल्या प्रकारे सुकलेली आहे.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीन दिवस मी ही मेथी सुकवलेली आहे. सुकल्यानंतर तुम्ही पाहता ही परातीतली मेथी ही एवढीचीच झालेली आहे आणि आज मी याचा फायनल व्हिडिओ बनवणार आहे. फ्रेंड्स, ह्या मेथीचे अनेक बेनिफिट्स आहेत. ज्यांना पचनाचे विकार असतील, अपचन वगैरे असेल तर तुम्ही जे काही जेवण बनवता, भाजी बनवता त्याच्यामध्ये तुम्ही ही मेथी थोडीशी हातावरती कुस्करून टाकू शकता. ज्यांना हृदयाचे प्रॉब्लेम्स आहेत, हार्ट अटॅक्स वगैरे येऊन गेलेले आहेत, त्यांच्यासाठी ही मेथी खूप लाभदायक आहे. ह्याच्यामध्ये झिंक, फॉस्फरस, कॅल्शियम, व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात आहेत. फ्रेंड्स, आता ह्याचे पुढचं प्रोसिजर काय ते तुम्हाला दाखवते. आता ही मी भरणार आहे, पण त्याआधी थोडासा पाण्याचा काही अंश किंवा थोडीशी मेथी ओलसर असेल तर त्यासाठी मी हा तवा घेतलेला आणि तव्यावरती अगदी बारीक गॅस करून ही थोडीशी शेकून घेणार आहे. फ्रेंड्स, केसासाठीही मेथी लाभदायक आहे. तुम्ही जर नॉनव्हेज बनवत असाल त्याच्यामध्ये तर अगदी उत्तम टेस्ट आणि छान अशी फ्लेवर येते त्याच्याने.
अगदी स्लो फ्लेमवरती मी हा तवा ठेवलेला आहे आणि अशीच इकडून तिकडून फिरवून मी हे शेकून घेते. फ्रेंड्स, पावसाळ्यात आपल्याला ही मेथी शक्यतो अवेलेबल होत नाही, म्हणून आता आपण ही पुढच्या दोन तीन महिन्यासाठी उपयोगी पडेल अशी भरून ठेवतोय. तुम्हाला हा व्हिडिओ दाखवण्याच्या आधी मी स्वतः घरी ट्राय करून बघितलेला आणि खरोखर खूप छान फ्लेवर येते जेवणाला वगैरे. जेवण उतरवण्याच्या वेळेला, म्हणजे आता आपण मटण करी चिकन करी म्हणू, उतरवण्याच्या वेळेला जसं आपण कोथिंबीर टाकतो त्याच वेळेस ही मेथी ही थोडीशी हातावर कुस्करून टाकली, खूप छान असा सुगंध येतो जेवणाला. शेकून झालेली आहे आणि तुम्ही आता पहा, ही बघा अशी क्रंची झाली पाहिजे. एक जुडी त्याची कस्तुरी मेथी बघा किती झाली ती. आणि आता ही थोडीशी थंड झाली की मी बरणीत भरणार आहे. मग तुम्ही तीन चार महिने आरामात वापरू शकता. जर तुम्हाला जास्त लागणार असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात मेथी बनवू शकता घरच्या घरी. आणि फ्रेंड्स, अशी माझी आजची रेसिपी म्हणा किंवा माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा. आणि फ्रेंड्स, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. फ्रेंड्स, तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.